नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस आणि टप्पा वाढ संदर्भात आयुक्त कार्यालयाला पत्र देण्यात आलेलं आहे. आणि जर हे पत्रानुसार जर कार्यवाही झाली नाही तर सत्तावीस जानेवारीपासून आयुक्त कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन हे होणार आहे आणि त्यावर आम्ही शांत आहोत संत नाही असे एकच सर म्हणजेच खैरे सरांचं म्हणणे आहे. आपण पूर्ण बातमी पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. चला तर मित्रांनो, काय बातमी जाणून घेऊया. शिक्षक समन्वय संघाद्वारे प्रति आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक तसेच शिक्षण संचालक प्राथमिक यांना चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार संच मान्यता व वाढीव वेतन अनुदान टप्प्याचे आदेश निर्गमित करण्याबाबतचे पत्र देण्यात आलेले आहे. आणि या पत्रामध्ये काय म्हटले आहे ते पाहूया. वरील विषयास अनुसरून चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार शासनाने महाराष्ट्र राज्यातील अंशतः अनुदानित शाळेतील कार्यरत कर्मचाऱ्यांना वाढीव वेतन अनुदान टप्पा देण्यासंदर्भात मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देऊन सदरील शासन आदेशामध्ये प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अंशतः अनुदानित शाळेतील कर्मचाऱ्यांना वाढीव वेतन अनुदान टप्पा देण्यासंदर्भात विस्तृत कार्यपद्धती विहित केलेली आहे. त्यानुसार प्राथमिक व माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी राज्यातील सर्व अंशतः अनुदानित शाळेतील शाळांना वाढीव वेतन अनुदान टप्प्याचे पत्र द्यायला हवे होते, परंतु अद्यापपर्यंत आपल्या स्तरावरून त्याबाबत कुठल्याही प्रकारच्या सूचना निर्गमित करण्यात आलेल्या नाहीत. तसेच वाढीव अनुदान वितरणासाठी संचमान्यता आवश्यक आहे, त्याही अजूनपर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेल्या नाहीत. करिता शिक्षक समन्वय संघाच्या वतीने अनेक वेळा याबाबत निवेदन देण्यात आले होते, परंतु आपल्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आलेले आहे. तरीही आपण सदरील आमच्या मागण्यासंदर्भात दखल घेतलेली नाही. आपणास या निवेदनाच्या माध्यमातून पुनश्च विनंती करण्यात येते की चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अंशतः अनुदानित शाळांना तात्काळ वेतन वाढ टप्प्याचे आदेश व संच मान्यता तात्काळ उपलब्ध करून देण्याबाबत सर्व शिक्षणाधिकारी व विभागीय उपसंचालक यांना आदेशित करण्यात यावे ही नम्र विनंती. आपल्या निवेदनाची नक्कल न घेतल्यास आपल्या कार्यालयात तीव्र आंदोलन करण्यात येईल. संचालक स्तरावरील नवीन वीस टक्के पात्र शाळांना यादी उपलब्ध करून देणे तसेच माननीय गजानन लक्ष्मण खैरे समन्वयक शिक्षक समन्वय संघ यांनी आम्ही शांत आहोत संत नाही, जर या बाबी झाल्या नाही तर सत्तावीस एक दोन हजार सत पंचवीसपासून आपल्या कार्यालयात ढोल बजाव आंदोलन करण्यात येईल असे देखील सांगितलेले आहे. तर मित्रांनो, आपणास माहितीच आहे, सर्व सगळीकडून आंदोलन व्हावे अशी ही मागणी करण्यात येत आहे, कारण अजूनपर्यंत चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार कार्यवाही झालेली नाही आणि संच मान्यतासुद्धा झालेल्या नाही. जर हे झाले नाही तर नक्कीच हे आंदोलन होणार आहे आणि सत्तावीस तारखेपासून माननीय गजानन लक्ष्मण खैरे यांच्या अध्यक्षतेखाली हे आंदोलन हे करण्यात येणार आहे. तर माहिती आवडली तर नक्कीच लाईक करायला मित्रांनो आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.